श्री swamisamarth, Shri Gurudev Datta. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसे करावे याची संपूर्ण माहिती. श्री swamisamarth. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही संक्षिप्त पारायण तुम्ही करू शकता. सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून पूर्ण माहिती सांगणार आहे. खरं तर आज मी खूप महिन्यातून आज व्हिडिओ बनवत आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या अजून नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यात येऊन एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमामध्ये जाऊन गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संक्षिप्त गुरुचरित्र करताना त्याची मांडणी कशी करायची, त्याचे नियम कसे पाळायचे, किती अध्याय असतात, काय खायचं, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. संक्षिप्त गुरुचरित्र असं आहे म्हणजे किती सात अध्याय जे संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये असतात. वाचन करताना पोथी हातामध्ये घ्यायची नाही. वाचन करताना संक्षिप्त गुरुचरित्र मोठ्याने वाचायचे, नुसती त्यावर बोटं फिरवायची नाहीत. आणि हे वाचताना पोथी पाता पाटावरती ठेवावी, त्याभोवती धूप दिवा असेल हे सगळं सुरू ठेवायचं. सकाळच्या वेळेत संक्षिप्त गुरुचरित्र हे आपण वाचू शकता. अर्ध्या तासामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण होतं. एक पारायण झाल्यानंतर नैवेद्य करायचा, आरती करायची आणि पारायण हे पारायण तुम्ही सात दिवसही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> त्याला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आणि गुरुचरित्र पारायण यामध्ये काय फरक आहे? तर आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांना गुरुचरित्र करणं होत नाही, मग त्याच्याऐवजी संक्षिप्त गुरुचरित्र सात दिवसाचं ते जर तुम्ही वाचलं तरी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. यामध्ये सात अध्याय आहेत. यामध्येही महाराजांचे वर्णन आहे. आपण महिलाही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकतो. संक्षिप्त गुरुचरित्र करताना सुद्धा महाराजांचा जप करावा, गायत्री मंत्राचा जप करायचा. तर अशा पद्धतीने संक्षिप्त गुरुचरित्र आपण वाचावे. संक्षिप्त गुरुचरित्र हे संध्याकाळी वाचायचं, संध्याकाळी वाचायचं नाही. बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा वाचायचं नाही. संक्षिप्त गुरुचरित्र हे आपण सकाळच्या वेळेमध्ये आपण वाचू शकतो. आणि संक्षिप्त गुरुचरित्राला खाण्यापिण्याचे असे कोणतेही नियम नाहीत. संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही घरी करा किंवा मठामध्येही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये तुम्ही अकरा पारायण, एकवीस पारायण किंवा एकावन्न पारायण जरी केले तर महाराजांची तुम्हाला कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. तुम्ही रोज त्यातील एक एक अध्याय जरी वाचला तरी चालेल.
त्याचं सुद्धा खूप फळ तुम्हाला भेटेल. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री swamisamarth. माऊली, व्हिडिओ आवडल्यास चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्या चॅनलवरती राहू द्यात. आणि अजून अशाच नवीन व्हिडिओसाठी आपला आम्ही आम्ही भक्तगण या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.